नमस्कार मित्रांनो, भोसले कुटुंबातील काका पुतणे शरद पवारांच्या पक्षात जाण्याची तयारी वाईमध्ये काय घडत आहेत हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सातारा जिल्ह्यातील वाई मतदारसंघातील मदन भोसले आणि यशराज भोसले या काका पुतण्यांना आपल्या गळाला लावण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने प्रयत्न सुरू केल्याचे दिसत आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. माजी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष प्रतापराव भोसले यांचा नातू आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मदन भोसले यांचे पुतणे यशराज भोसले यांनी खासदार शरद पवारांची नुसतीच भेट घेतली आहे. या भेटीत त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. तर दुसरीकडे भाजप नेते मदन भोसले यांनी भेट राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी आज भेट घेतली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. वाई मतदारसंघातील मदन भोसले आणि यशराज भोसले या काका पुतण्यांना आपल्या गळाला लावण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रयत्न सुरू केल्याचे दिसत आहे. वाई मतदारसंघातून महायुतीतून अजित पवार पक्षाचे राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार मकरंद पाटील यांनी उमेदवारी जवळपास निश्चित समजली जाते. त्यांच्या विरोधात मदन भोसले जे भाजपमध्ये आहेत ते अनेक दिवसापासून अस्वस्थ आहेत. त्यामुळे शरद पवारांनी या भोसले घराण्यातील काका पुतण्यांना आपल्या पक्षात घेण्याची आणि वाईतून मकरंद पाटील यांच्या विरोधात काका किंवा पुतण्याला उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली आहे. जयंत पाटील यांच्या सोबत आज झालेल्या बैठकीबाबत भाजप नेते मदन भोसले यांना विचारणा केली असता त्यांनी बोलण्याचा पूर्णपणे नकार दिला. यामुळे यापुढील काळात वाई विधानसभा मतदारसंघातील समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शरद पवार गटाला लोकसभेसारखं यश मिळणार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गट चांगलंच कामाला लागलाय. शरद पवार गटाला जोरदार हालचाली घडत आहेत. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला चांगलं यश मिळालं आहे. शरद पवार गटाने लोकसभेत 10 जागांवर निवडणूक लढवली होती. त्यापैकी 8 जागांवर शरद पवार गटाला यश मिळालं होतं. त्यानंतर आता विधानसभेतही सर्वाधिक जागांवर यश मिळवण्याचा शरद पवार गटाचा प्रयत्न आहे. त्यामुळे पक्षाकडून जोरदार प्रयत्न केला जात आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.